त्याला जरा आता मी जेवण करते मला खूप भूक लागलेली आहे खूप वेळ झालेला आहे आज कामा करता करताच वेळ निघून गेलेली आहे तर आज मला भूक लागलेली आहे तर मी आता पक्कन जेवण करणार आहे आणि सकाळची डाळफ्रायवरून आहे मुलीसाठी केली होती ती तर आता मी तीच खाणार आहे कारण मी तिच्यासाठी भर मी भरपूर डाळ भरून ठेवलेली आहे त्याच्यामुळे आता परत दुसरी भाजी करायची गरज नाही आहे तर आता मी तिच्यासाठी जी भाजी बनवली होती तीच खाणार आहे आणि खूप लागली आता मी माझी तयारी केली सगळ्यात आधी मला सांगितली माझी तयारी जमली की नाही मला मेकअप करता आले की नाही एकदम साधे सिंपल लावलं ला आहे ला। एकदम छोटंसं फाउंडेशन घेतलेलं आहे त्याच्यामध्ये लेसन मिक्स केलं आहे आणि ते माझ्या चेहऱ्याला लावलेलं ला आहे ते त्या त्याआधी मला थोडंसं शिरम लावलं होतं आणि आज ही माझी जो वेगळी पोत आहे कानामधली सॉरी त्याच्यावरचे हे नेकलेस त्या पोतीवरचे हे कानातले आहे तर कशी वाटतात ते मला तुम्ही कमेंट करून सांगा खूप छान आहेत बघा मला खूप आवडले आहेत आणि एक छोटासा डायमंडचा आणि ही जी क्रि मणी आहे त्यात मी हे विकत घेतलेलं आहे खूप छान दिसतं यूजसाठी तर बघा तिथे छान वाटतं आहे ना आणि ही लिफ्टिक बघा मला खूप आवडते कॉफी कलर लिफ्टिकचा चला तर मग आता आपण जेवण वाढवून घेऊया मला तर खूप खूप बघा चला तुम्हाला नाही लागली बुक मला तर मला कंट्रोल होत नाही भूक बघा मग मी डाळ फ्राय केली होती छान झालेली आहे थोडसच जेवणार आहे जास्त नाही जेवणार कारण की जास्त जेवण झालं थोडंफार जेवण झालं की मग मला त्रास होतो थोडं थोडं जेवावं लागतं थे। थे तर आता पोळ्या मी इकडे उचलून ठेवलं होतं पोळ्याचं तर आता मी पोळ्या पण घेणार आहे बघा मी पोळ्या कशा ठेवलेल्या थंड झाल्या आता पोळ्या तरी पण फार खाऊन घेणार आहे मी सध्याची एक पोळी घेते लांबली तर परत येऊन जाणार एकदम घ्यायचं आधी तेवढं पोटाला पाहिजे तेवढंच घ्यायचं वाया पण गेलं नाही पाहिजे आपल्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये राबरा आणि आपण आणि त्याला त्याच्या पिकाला भाव पण भेटत नाही आणि आपण इकडे माज करून खातो बरोबर बर ना त्यामुळे आपण व्यवस्थित खाल्लं पिलेलं बरं बापरे चला तर मग या जेवायला तुमचं झालंय का जेवण 와우 찬무맛음음이바아다음 <Followed> <Koll> याच वर बसून ठेवते आणि मला बेडवर बसून देवा सवय पडलेली आहे आधीपासून मला बाहेर जायचं बँकेमध्ये जायचं त्यामुळे मी थोडा पटापट तयारी करून घेतली आहे अडचण माझी मुलगी येते बँकेचं काम पण झालं पाहिजे पटकन कारण मुलगी शाळेतून येते आणि मुलगी शाळेतून येईपर्यंत मी स्कूल म्हणजे सॉरी मुलगी स्कूलमधून येईपर्यंत मी बँकेतून घरी आली पाहिजे मोबाईल ठेवावं लागेल कुठेतरी आता मी किती वेळ बसला नाही का आणि ना। माझं स्टँड होत मोबाईलचं कुठे गेलो कुणा टॉक बघा आता जेवता जेवता मला टँक दावं लागत आहे टँक काय सापड चला त्याला टेकून ठेवते मी टँडला गरीबाचं काम आहे ज्याला मी मोबाईल टेकून ठेवणार आहे असा असा म्हणजे मला बोलता पण येईल तुमच्यासोबत नाही का आणि जेवण पण करता येईल चल तुमच्याकडे काय काय मेनू बनवला मग मला ब्लॉक बनवता येत नाही पण म्हटलं चला ब्लॉक बोलत जाऊ थोडा थोडा थोडी झाली पाहिजे <laughs> बरं मला साडी कशी वाटते मला साडी आवडली का छान वाटते ना साडी मी साड्या पाच मी लावते जास्त ड्रेसच लावत असतील मला वेळ मिळत नाही आणि वेळ मिळाला तर त्रास होतो मग हम्म माझी हम्म बघत आहे स्टँड व्हिडिओ असतात आवडते तर लाईक कमेंट पण करता सस्पेक्ट पण करत रा मी शकते तेवढे नवीन व्हिडिओ बनवण्याचे प्रयत्न करणं तुम्ही पण सुचवा मला मी काय काय नवीन विचार करायला पाहिजे कोणता कंटेंट रोड बनवायला पाहिजे कोणता ट्रेन सुरू आहे मला माझे कसे व्हिडिओ बघायला आवडतील ते पण मला कळवा घर त्यांना घड्याही बंद पडून आहे घड्यामध्ये बंद घड्या ठेवू नाहीये म्हणतात क्लासमध्ये पण नाहीये आहे कांदा आहे सगळंच आहे पण आता मध्ये तेवढा वेळ नाही आहे खायला आणि मला थायरॉइड असल्यामुळे मला आंबट जमत पण नाही पोळी संपली आहे मी पोळी आणते तर मी आली अर्धी पोळी बघा त्या अर्ध्या पोळीमध्ये ना माझ्या माझी एक पोळी पूर्ण होते बघा त्याच्यामुळे थोडा दाढून डाक माझा काल माझ्या मुलीची भूकच गिरी नाही स्कूलमध्ये मी म्हणू जमलंच नव्हतं म्हणे चांगलंच नव्हतं लागत म्हणे मग पण ना थोडा दिसतच नव्हता थोडा म्हणजे येऊनच्या पुढे जे असतात ना आपण टाक ते टाकतो हात होण्यासाठी लवकर करण्यासाठी पण ते काल दिसतच नव्हतं पुट्यासोबतच हो तर इडली काही फुगली नाही मग ते झाली बातड पंचना मला फ्राय करायला पण नाही भेटला कारण का लवकर आणि त्यामुळे राहून गेलं काल तिथे पण नाही गेली काल तिला बरं पण वाटत नव्हतं आणि ज्या दिवशी तुला बरं वाटत नव्हतं ना त्या दिवशी तुला जेवण बर पण गेलं नाही टिफिन मध्ये आणि मी माझं पूर्ण जेवण होईपर्यंत पाणी पित नाही जेवण झाल्यावर जवळपास दहा पंधरा मिनटं पाणी पित नाही कारण ऍसिडिटीचा पण त्रास आहे जर ऍसिडिटी तुमच्या जो काही औषध असेल तर तीच कळवा काही जबाबदारी आहेत तिचे कारण ती जबाबदारी माझी माझी मिट जगात नाही आहेत त्यांना जवळपास दहा ते बारा वर्ष झाले जाऊन माझी मिस्टरची डेट झाली तेव्हा खूप छोटी होती माझी आता घेऊन ये आपण कधीतरी एखाद्या वेळेस लाईव्ह येईल तेव्हा जेव्हा त्यांना मोबाईल पाहुणे मग मला इतकी खराब सवय लागली जेव्हा त्यांना मोबाईल बघायची काम करताना मोबाईल बघायचं काय करणार आद मजबूर बहुत <laughs> सतात पूर्ण फिडी दीड पोळी फोडून टाकली मी मला खूप लागली होती इतका वेळ निघून गेला होता आज इतका वेळ माझा कधी जातो म्हणा असं काही नाहीये पण आज जरा जास्तच वेळ गेला होता माझा केस पण वळायचे माझे हात धुवून घेते डक्कर <laughs> आली हा म्हणजे पोट भरला हे बघा मला ही अशी लट वगैरे बिलकुलच आवडत नाही समोर मला एकदम असा प्लेन चेहरा पाहिजे हे लट बट निघालेली मला तर बिलकुल आवडत नाही गरम पाणी करून ठेवलेलं आहे सॉरी गरम पाणी पिते कारण कसं वातावरण वगैरे दूषित झालेलं आहे आधी पाणी टाकून देते नंतर पाणी पिते भांडे घासायचे आहेत तर आधी घ्या थोडेसे भांडे आहेत नंतर घासून घेणार मी कारण तसं मला बाहेरचं ऑफिसचं काम खूप महत्वाचं आहे त्यामुळे काम केल्याशिवाय आधी मी कुठलेच काम करणार नाही ऑफिसचं पण काम करणार आहे आणि बँकेत पण जाणार आहे आता बँक पण खूप महत्त्वाचे आहे मार्च रोज रोज नाही धुतला ना, ना आता त्या शेवळ चढल्यासारखं नव्हते मला आवडत नाही वाच येतो मग त्याचा एक मिनिट मी मोबा देते ठोके हरम केलेलं पाणी आहे ना आता வக்கான்குன तेल आहे तेल टावून गेलं होतं ठेवायचं फ्रीजमध्ये फ्रीजमध्ये नको बाहेर ठेवते ते लाडू तर मग कोणी खाणार नाही आहे तर तुम्ही वारा टाकूनच राहणार आहे तेल ठेवते इथे तो ते इथे लोक येतेव्हा पाणी मांडून ठेवून देते मी पहिल्यांदा मी तुम्हाला साडीवर तयारी कामं करताना दाखवत करता आहे होत मला मला साडीवर पण कामं करता येतात पण परिस्थिती पर पाहून कधी नाही आता कसं आहे वयानुसार तेवढी काम होत नाही त्यामुळे मी आता गॅस पण पुसून घेतलाय परत एकदा खराब झालेला आहे तर मी घेऊन गेला झाले माझे किचन आता चला तर मग आता बाकीची मी नंतर तयारी करणार दाखवणार तुम्हाला मशीन मध्ये कपडे लावलेले आहे मशीन मध्ये छान आता कपडे खूप राहते चला तर मग आता जर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडत असतील छान कॉमेडी मोटिवेशनल पण आहेत किती छान वाटतंय ना था। ते पास <laughs> oh ते राहणच मला ठेवायचं रोज मग ते ठेवते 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 पण ठेवूनच होत नाही मला चला तर आता मला जायचं आहे मुलगी येईल जेवण झालं आता खूप शांत वाट सा तर वाटत आहे मला जरा असं काय माहिती नाही बाबा काय आहे त्याचे एकटी कसं असेल तिथे डार्क लागले असेल थोडंसं हरस बघून मला करून घ्यावं लागेल व्यवस्थित नाहीतर बाहेर जाणार आणि ते थर्टीच ना जसे दोन ओट झाले सारखे चला तर, <laughs> तर बघ आता मी तेवढा ब्लॉग बनवते आणि खरंच तर मला तुमच्यासाठी खूप गरज आहे माझ्या माझी जी व्हिडिओचं माझ्या व्हिडिओला तुम्ही बघा जर आवडले तर तुम्ही लाईक कमेंट करा आणि सबस्क्राईब करा तुमच्या मित्रांना शेअर करा तुमच्या फॅमिलीला पण टाका आणि काही वाईट नाही आहेत माझे व्हिडिओ सबस्क्राईब म्हणजे सॉरी मोटिवेशनलच आहे तुमच्या मुलाच्या तुमच्या म्हणजे तुमच्यासाठी पण उपयोगीच आहेत आणि मुलांसाठी पण उपयोगी आहेत तुमची मुलं पण माझी व्हिडिओ बघू शकतात कारण खूप छान व्हिडिओ आहेत माझे आ, मोटिवेशनल व्हिडिओ आहे ते वाचू शकतात आणि तुम्ही पण वाचू शकता आणि कॉमेडी पण आहे कॉमेडी पण बघा कॉमेडी अशी काही एकदम नाही आहे पण नॉर्मल कॉमेडी केलेली आहे मी तर बघा तुम्ही आणि लाईक कमेंट करा माझ्या व्हिडिओला जर आवडले तर आणि एक सबस्क्राइब करा आणि यूट्यूबने सबस्क्राइबचं बटन हे फ्रीमध्ये दिलं आहे त्याला पैसे लागत नाही ठीक आहे आणि जेव्हा तुम्ही करता करताना माझा व्हिडिओचा ते तुमचं जे मन आहे ना तुमचं जो दिल आहे ना तो दिल माझ्यापर्यंत घेऊन पोहोचतो तुम्ही एक लाईक केला की तुमचं दिल पटकन टच होतं माझ्यापर्यंत येऊन पोहोचतो हे ना त्याला तर मग आपणच आपल्या लोकांना मदत नाही करणार तर फोन करणार आहे नाही का आणि ते आपल्या मराठी मराठी मुलीला तुम्ही सपोर्ट करा मी पण एक मराठीच आहे मराठी आहे मराठी बोलते प्युअर मराठी आहे मला इंग्लिश मराठीत म इंग्लिश पण येत नाही हिंदी येतं थोडं भाज येतं इंग्रजी समज पण बोलता येत नाही त्यामुळे बोलता येतं पण फार बोलते कमी बोलते मला नाही येत आणखीन काय बोलायचं भरपूर काही विषय आहे बोलायसाठी पण बोलायचं आलं तर पूर्ण लाईक कमी पडते हे ना तर मग चला आपलं थोडक्यात निपटूया आणि तरी तसा जवळपास आता वीस एकवीस मिनटाचा ब्लॉग होत आलेला आहे तर मी नंतर बोले तोपर्यंत मग चला नमस्कार बाय आणि माझे व्हिडिओ बघा आणि शेअर करा